कमीत कमी ह्या प्लॉटला आहे आज 1.5 ते 2 महिने होत आलेले आहे, याला पाणी नाही. तर बघू शकताय मित्रांनो, जमिनीला पाणी नसल्या कारणाने जी आपली जमीन आहे ती जमीन अशा पद्धतीने इथं चिभडलेली आहे, भेगाडलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं अशा 1.5-2 महिने झाले, 1.5-2 महिने होऊनही देखील अजूनपर्यंत ह्या स्थितीमध्ये हिरवा होता आणि वाळण्याच्या स्थितीमध्ये आहे. बघू शकताय खालचे जी पान आहे ते पूर्णपणे असे अशा पद्धतीत एकदम वाळून चाललेले आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्णपणे असा याचा चुरा होतोय, तर खालून पूर्णपणे वाळत चाललेले आहे आणि बाकी अजून काही स्थितीमध्ये जे आहे ते हिरवे आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yash Goat Farm and Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी नेहमी चाऱ्याविषयी, शेतीविषयी वेगवेगळ्या स्वरूपात व्हिडिओ बनवत असतो आणि व्हिडिओ मी अशा पद्धतीत बनवत असतो शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे लाईव्ह प्रॅक्टिकल असतं. जसे की शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता इथं माझ्या पाठीमागं बघू शकता, हे 4G bullet super Napier आहे. आज आपण 4G bullet super Napier आणि इतर जेही नेपियर आपण त्याला गिन्नी गवत, गजरा घास बोलतो, याच्याविषयी मी तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. माहिती देण्याचं कारण शेतकरी मित्रांनो असं की आपण नेहमीच गोट फार्मिंग करत असतो, डेअरी फार्मिंग करत असतो आणि पशुपालन करत असतो. त्या संदर्भात आपल्याला महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे हिरवा चारा. आणि पुष्कळ शेतकऱ्यांचे प्रश्न मला नेहमीच पडलेले असतात की आपण कुठला चारा लावला पाहिजे, की तो चारा लावल्याच्या नंतर तो लॉंग टाइम चालला पाहिजे, वर्षानुवर्ष चालला पाहिजे. त्यामधील शेतकरी मित्रांनो हे एक नेपियर घासाची व्हरायटी आहे 4G bullet. त्याचबरोबर इतर ही व्हरायटी आहे की ह्या व्हरायटीज आपण केव्हाही लागवड करून याचे चारा उत्पादन घेऊ शकतो आणि वर्षानुवर्ष मल्टी कटिंग आपण याचा चारा घेऊ शकतो. एकदा लागवड केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपण कमीत कमी याला 15-20 वर्षापर्यंत आपण यूज करू शकतो. आणि महत्त्वपूर्ण प्रश्न शेतकरी मित्रांनो आपल्याला असा जाणवलेला आहे की भरपूर शेतकरी मित्र असे म्हणतात की ह्या चाऱ्याला पाणी कसं लागते, पाणी किती टायमाला दिले पाहिजे. याच्याविषयी शेतकरी मित्रांनो मी आमच्या चॅनलला संपूर्ण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आता तुम्ही आता हे 4G bullet super Napier गवत हे बघू शकताय, पूर्ण असं वाळून चाललेलं आहे, पूर्णपैकी असं वाळून चाललेलं आहे. याचा परिणाम असा आहे शेतकरी मित्रा की कमीत कमी ह्या प्लॉटला हे आज 1.5 ते 2 महिने होत आलेले आहे, याला पाणी नाहीये. कारण की आपलं जी हे प्रयोगशाळेचं जी ठिकाण होतं तर इथलं पाणी आपलं कमी झालेलं आहे. पाणी कमी झाल्याच्या अनुषंगाने जी ही आपले इथले डेमो चारा प्लॉट होते हे पूर्णपणे जळून चाललेले आहे. त्याच अनुषंगाने मी म्हटलं की आपण ही शेतकऱ्यांना लाईव्ह पद्धतीत, प्रॅक्टिकल पद्धतीत आपण ज्याही गोष्टी समोर येतात त्या गोष्टी समोर दाखवून द्यावेत. आणि तुमचा प्रश्न असा असतो की आपण जर गिन्नी गवताला पाणी नाही दिले तर ते किती दिवसापर्यंत तग धरू शकते, दम धरू शकते. तर त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की 1.5 ते 2 महिने झालेले आहे, अद्यापही या गवताला कुठल्याही प्रकारचं पाणी नाहीये, तरी सुद्धा हे गवत अजून काही प्रमाणात हिरवा आहे, काही प्रमाणात सुकलेला आहे. आणि तुम्ही इथं पाठीमागे ही माझ्या बॅक साईडला बघू शकताय, पाठीमागून सुद्धा गवतांनी थोड्या प्रमाणात चूड केलेला आहे, फुटवा केलेला आहे. तर बघू शकताय मित्रांनो, जमिनीला पाणी नसल्या कारणाने जी आपली जमीन आहे ती जमीन अशा पद्धतीने इथं चिभडलेली आहे, भेगाडलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीत. आपण फक्त शेतकरी मित्रांनो विषय असा होतोय की आमची जी जमीन आहे, आमची जमीन काळी आहे आणि थोडीशी दमदार आहे, त्यामुळे अद्यापही हे पीक दम धरून राहिलेले आहे. जी जमीन मुरमाटी असन, डोंगर भागातली असन, कदाचित तिथं असा परिणाम आपल्याला बघायला नाही मिळू शकतो. इथं जी आहे शेतकरी मित्रांनो, इथं जी आपण BHN 10, BHN 11 तो चारा होता, बघू शकताय. 1.5-2 महिने झाले, 1.5-2 महिने होऊनही देखील अजूनपर्यंत ह्या स्थितीमध्ये हिरवा होता आणि आता पूर्णपणे सुकायला लागला होता, वाळायला लागला होता. बघू शकताय तुम्ही, फक्त त्याची वाढ एकदम कमी झालेली आहे. अशा पद्धतीत पूर्ण हा फ्लो आहे. 1.5 ते 2 महिन्यापासून आपल्या ह्या क्षेत्राला कुठल्याही प्रकारचं पाणी नाहीये, बघू शकताय. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ही जी American5G Napier गवत आहे, बघू शकताय, यांनी सुद्धा आपल्या रानाला बिगर पाण्याचं जी आहे तर 1.5 ते 2 महिन्यापर्यंत इथं दम धरलेला आहे. आणि आता बघू शकताय खालून हे पण वाळण्याच्या स्थितीमध्ये आहे. बघू शकताय खालचे जी पान आहे ते पूर्णपणे असे अशा पद्धतीत एकदम वाळून चाललेले आहे. बघू शकताय तुम्ही, पूर्णपणे असा याचा चुरा होतोय, तर खालून पूर्णपणे वाळत चाललेले आहे आणि बाकी अजून काही स्थितीमध्ये जे आहे ते हिरवे आहेत, बघू शकताय. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपण जी नेपेर घास, गिन्नी गवत, गजरा गवत जी लावतो त्या गवताला जर पाणी नसल तर ते गवत किती दिवसापर्यंत जिवंत राहू शकतात. तर ह्या गोष्टी जमिनीवर पण डिपेंड करतात शेतकरी मित्रांनो. आमची जमीन थोडीशी भारी आहे, कसदार आहे, त्या अनुषंगाने आत्तापर्यंत 1.5 ते 2 महिन्यापर्यंत ह्या आपल्या नेपेर गवताने, सर्वच नेपेर गवताने इथं दम धरलेला आहे. आणि भविष्यातही देखील शेतकरी मित्रांनो अजून याला 2 महिने, 3 महिने, 4 महिने जर पाणी नाही भेटलं तर हे मुळापासून जळून जातात का, पूर्णपणे नष्ट होतात का, ह्या पण तुमचे प्रश्न असन, शंका असन, याच्यावरती पण आपण नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओज बनवून टाकणार आहे. आणि त्यापूर्वी पण मी तुम्हाला आत्ता सांगून ठेवतो की नेपेर गवत ही अशी गोष्ट आहे, एकदा लावल्याच्या नंतर 10 ते 20 वर्षापर्यंत याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही, हानी होत नाही. आणि याला कुठल्याही प्रकारचं जर पाणी नसेल तर ती मुळापासून जळून जात नाही. फक्त इथं जमिनीचा संदर्भ असू शकतो, वेगवेगळ्या प्रकारची जमीन असू शकते. काळ्या जमिनीमध्ये हे नेपियर गवत कायमचं जळून जात नाही. तुम्ही बघू शकता इथं संपूर्ण प्रकारचे जे नेपियर गवत आहे ते आतापर्यंत जिवंत आहेत. तर मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया दशरथ घास, मेथी घास हे पण चारे जे आहेत हे बिना पाण्याचे किती दिवसापर्यंत तग धरतात, असाच एक नवीन नाविन्यपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला नक्कीच फॉलो करा. जय जवान, जय किसान.